अहमदनगर शहरातील हज यात्रेकरूंसाठीची आरोग्य तपासणी, लसीकरण तसेच भारतीय चलन एक्सचेंज करण्याची सुविधा ही पाच मे ऐवजी आता बारा मे रोजी उपलब्ध करून देण्यात आली आहे, अशी माहिती हज कमिटीच्या वतीनं देण्यात आली आहे. अहमदनगर शहरातील हज यात्रेकरूंसाठी आरोग्य तपासणी आणि लसीकरण तसेच भारतीय चलन एक्सचेंज करण्याची सुविधा पाच मे ऐवजी बारा मे रोजी उपलब्ध करून देण्यात येणार आहे, अशी माहिती हज कमिटीच्या वतीनं देण्यात आली. हज यात्रेला जाणाऱ्या यात्रेकरूंची अहमदनगर शहरात बारा मे रोजी आरोग्य तपासणी आणि लसीकरण करण्यात येणार आहे. आधी पाच मे रोजी आरोग्य तपासणी आणि लसीकरण तसेच भारतीय चलन एक्सचेंज करण्यात येणार होतं, मात्र काही तांत्रिक अडचणींमुळे आणि लसीकरण उपलब्ध न झाल्याने पाच मे ऐवजी आता अहमदनगर शहरातील सर्जेपुरा तांबोली मरकज या ठिकाणी बारा मे रोजी हज यात्रेकरूंची आरोग्य तपासणी आणि लसीकरण करण्यात येणार आहे, अशी माहिती हज कमिटीच्या वतीनं देण्यात आली. तर हज यात्रेकरूंनी या शिबिरात सहभागी व्हावं असं आवाहनही करण्यात आलं. तर हज यात्रेकरूंना सौदी अरेबियात गेल्यावर भारतीय चलन एक्सचेंज करताना अडचणी येऊ नये त्यासाठी इथेच भारतीय चलन एक्सचेंज करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असून त्यासाठी बारा मे रोजीच state bank S B I येथे स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली, अशी माहिती देण्यात आली. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.